एकदा हे गाजराचा हलवा तुम्ही घरी केला ना, परत परत करणारच, गॅरंटी देऊन सांगते. नमस्कार, मी दीपाली, नांदेडकर रेसिपीज या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण असा गाजराचा हलवा करणार आहोत ना, त्यामध्ये बिलकुल तूप नाही मावा हे दोन्ही पण आपल्याला न वापरता एकदम परफेक्ट गाजराचा हलवा घरी कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. सर्वात पहिले काय केले मी इथं 1 किलो की नाही फ्रेश गाजर घेतले. आता हे गाजर की नाही आपल्याला वरचे पूर्ण छिलटे काढून घ्यायचे. हे पहिले मी गाजर धुवून घेतलेले आहेत. आता पूर्ण छिलटे काढून घेते कटरच्या मदतीने. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला वरचे छिलटे काढून घ्यायचे आणि ते समोरचे जे बुड आहेत ना गाजराचे ते पण आपल्याला कट करून घ्यायचे. आता हे पूर्ण मी की नाही गाजर कट करून घेते. गाजर कट नाही करायचे, ते गाजराचे जे बुड आहेत ना ते कट करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता आता अशा प्रकारे पूर्ण गाजर मी छिलून छान ते कट करून घेतलेले आहेत बूड. आता काय करायचं, आपल्याला एक प्लेट घ्यायची. त्या प्लेटमध्ये की नाही आपल्याला पूर्ण गाजर की नाही छान खिसून घ्यायचे. तुमच्याकडे जर मोठी खिसणी असेल तर तुम्ही त्यांनी पण खिसू शकता, नाहीतर छोट्या खिसणीनं पण तुम्ही गाजर खिसू शकता. आता तुम्ही बघू शकता आता अशा प्रकारे की नाही पूर्ण गाजर मी खिसून घेतलेले आहेत. आता इथं गाजर की नाही तुम्हाला मी जवळ करून दाखवत आहे. अशा प्रकारे छान बारीक खिसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं आपल्याला, हे गाजर की नाही डायरेक्ट कढईमध्ये ॲड करून द्यायची. आता मी काय केलं, गॅसवर कढई ठेवली, गॅस ऑन केला आणि जे खिसलेले गाजर आहेत ना ते पूर्ण त्या कढईमध्ये टाकून द्यायचे आपल्याला. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सेम अशाच पद्धतीने ते गाजर खिसलेले त्या कढईमध्ये ॲड करून घ्या आणि त्याच गाजरमध्ये की नाही आपल्याला लगेच साखर ॲड करून द्यायची. आता इथे मी काय केले, 1 किलो गाजर घेतलं तर की मी त्यामध्ये की नाही एकूण 1.5 कप की नाही साखर ॲड करणार आहे. आता पहिले मी 1 कप साखर ॲड करून घेतली आणि छान पहिले मिक्स करून घेणार आणि नंतर की नाही मिक्स झाल्यानंतर मी अर्धा कप साखर ॲड करणार. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सेम अशाच पद्धतीने. आता परत मी की नाही अर्धा कप साखर टाकून घेतली. एकूण मी 1.5 कप साखर ॲड केली. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. कोणाला गोड आवडत असेल तर गोड करा, कमी गोड पण तुम्ही करू शकता. तुम्हाला जर 1.5 कप साखर जर जास्त वाटत असेल तर तुम्ही 1 कप पण साखर ॲड करू शकता त्यामध्ये. आता तुम्ही बघू शकता मी साखर छान मिक्स करून घेतली त्या खिसलेल्या गाजरामध्ये. आता आपल्याला काय करायचं, इथं 2 मिनिट की नाही झाकण देऊन कमी गॅसवर गाजर आपल्याला झाकण देऊन ठेवायचे 2 मिनिट. आता मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं की आपल्याला त्या हलव्यामध्ये की नाही कुठलंही तूप यूज नाही करायचं, नाही मावा, तरी पण टेस्ट आपली सेम येणार. तर आता तुम्ही स्टेप बाय स्टेप he process follow करा. आता आपण स्टार्टिंगला की नाही त्या गाजराच्या खिसामध्येच आपण साखर का टाकली, त्यांनी काय होईल, एक तर आपल्या हलव्याला की नाही चव पण छान येईल आणि दुसरी गोष्ट की नाही एकदम कलर सेम तशाला तसाच राहणार आहे. त्याकरता की नाही आपल्याला हलवा करताना की नाही साखर त्यामध्येच टाकायची आणि 2 मिनिटाकरता झाकण द्यायचं. त्यांनी की नाही आपला कलर एक तर गाजराचा तशाला तसाच राहणार आहे, त्याकरता ही प्रोसेस आपल्याला करायची. तर आता मी काय केले, साखर छान मेल्ट झाली ना तर मी त्यामध्ये की नाही 1 कप दूध ॲड केले आणि परत की नाही मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता छान प्रकारे मिक्स करायचं. आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, फुल गॅसवर की नाही 5 मिनिट फुल गॅसवर झाकण देऊन ठेवायचा. आता तुम्ही बघू शकता, आता मी झाकण देऊन ठेवलेला आहे. गॅस फुल करायचा आणि फुल गॅसवर 5 मिनिट टाइम लावून 5 मिनिटच ठेवायचा आपल्याला. आणि 5 मिनिटानंतर की नाही झाकण काढून नंतर फुल गॅसवरच आपल्याला हे हलवा तयार करून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता 5 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि परत मी छान मिक्स केलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं, 3 टेबल स्पून की नाही आपल्याला मिल्क पावडर ॲड करून घ्यायचं आणि छान प्रकारे की नाही मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता मी मिल्क पावडर टाकून घेतलं आणि छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मध्ये गाठ नाही राहिली पाहिजे आणि मिल्क पावडर की नाही त्या हलव्यामध्ये की नाही छान प्रकारे मिक्स झालं पाहिजे, त्याकरता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता मिल्क पावडर मी छान त्या हलव्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. छान प्रकारे हलव्यामध्ये मिल्क पावडर एकजीव झालेला आहे. आता छान उकळी पण आलेली आहे. आता त्या हलव्यामध्ये आपल्याला काय करायचे, घरच्या दुधावरली की नाही साय अर्धा कप आपल्याला घ्यायची आणि त्या हलव्यामध्ये ॲड करून द्यायची. आता मी इथं काय केले, अर्धा कप साय घेतलेली आहे, त्या हलव्यामध्ये टाकून दिलेली आहे आणि छान प्रकारे की नाही मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी किती छान प्रकारे एकजीव करत आहे. आता सेम आपल्याला असंच मिक्स करून घ्यायचं आणि आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं, लगेच ड्रायफ्रूट ॲड करायचे. आता मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं आपल्याला कुठल्याही तुपाचा नाही मावा आपल्याला इथे यूज करायचा, तरी पण एकदम टेस्ट तशीच येणार हलव्याची. तर आता आपल्याला इथं काय करायचं, जे ड्रायफ्रूट आपण चॉप केलेले आहेत ना, पिस्ता, काजू, बदाम, ते की नाही आपल्याला हलवा शिजतानाच ॲड करायचं. त्याने काय होईल की आपल्या ड्रायफ्रूटला की नाही छान फ्लेवर येईल हलव्याचा, त्याकरता त्यामध्येच तुम्ही ॲड करून द्या आणि छान प्रकारे की नाही मिक्स करून घ्या. तुम्ही बघू शकता मी छान प्रकारे मिक्स करून घेत आहे. आपल्याला गॅस फुल ठेवायचा आणि फुल गॅसवरही हलवा आपल्याला तयार करून घ्यायचा. मी रिपीट रिपीट सांगत आहे तुम्हाला. आता काय करायचं, आपल्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचं, जोपर्यंत ते पाणी की नाही आटत नाही आपल्या हलव्याचं तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं. आता तुम्ही बघू शकता हलव्याचा कलर खूप छान प्रकारे तशाला तसाच राहिलेला आहे, एकदम ऑरेंज ऑरेंज हलवा आपला दिसत आहे. आता परत मी छान मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हलवा पूर्ण ड्राय झालेला आहे. आता की नाही परत मी की नाही 2 मिनिटाकरता हे हलवा छान मिक्स करून घेते.
तुम्ही बघू शकता साय टाकल्याने आपल्या हलव्याला किती छान टेक्स्चर आलेलं आहे. थोडं ऑइल ऑइल दिसत आहे, तूप तूप. अशा प्रकारे की नाही आपण इथं कुठल्याही तुपाचा नाही कुठलाही मावा इथं वापर न करता एकदम मस्त असा हलवा आपण तयार करू शकतो. आता मी छान प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. आता थोड्या वेळ थंड होण्याकरता ठेवते. आता थंड झाले की मी थोडं हलवा गार्निश करून घेते. तुम्ही बघू शकता किती मस्त आपला हलवा तयार झालेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तिने काय होईल की माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये पण नक्की सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला. आता तुम्ही बघू शकता मी एका प्लेटमध्ये हलवा काढलेला आहे आणि थोडे ड्रायफ्रूटने मी हलवा गार्निश पण केलेला आहे. थोडं सिल्वर वर्कनी मी हलवा गार्निश करून घेतलेला आहे. मी तुम्हाला जवळ करून दाखवते. वाव, किती मस्त असा आपला हलवा तयार झालेला आहे. मग काय, ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.